गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक माय मोगाचो योकार बरे सकाळ झाली असा आणि नाश्तो बी झालो असा दिनेश गेलो सकल आणि प्रिनेश खेळता तर आज दिसभरात किती जातं तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पयाा प्रिनेशा ने दार उप्टे तो अल्ले आवे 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 कसले वहत असा आवकी ते बरता प्रिनेशा अगनी आवेन एक गॅजेट ऑर्डर के मोबाईल पण तो लागून आणि मोबाईल असे लागीसून पळून दोळे खराब जाता आता मोबाईल आम्ही कितले सांगले की पळो नका तरी ते काय ऐकप ना पण त्याचे उपाय हावे हाडलो दाखयता तर हा असले हे घेतले असे मिळत हे तुमक मिशोचेर मिळत मिशोचेर मिळत फ्लिपकार्टाचेर मिळत स्क्रीन ही अशी भितरवता वता आणि अशी काढपा काढपी आसे दुपारी आणि मोबाईल हा दाखलेश्ले तुमका ह्याच्यातसून जी वस्तू पयता नी मोठी दिसता पै्या ही तर हंगा मोबाईल दवरलो नी की तुमगेले भुरग्यांचे डोळे खराब जवपान आणि पैस उरतलो मोबाईल आणि हे गॅजेट खरंच आसा असे गॅजेट तुम्ही नक्की ट्राय करून पया असे दिसता ढगाळ वातावरण झाले असा समके दमोड झाले त्याला लागून दिनेश नळ्यार चढलो i मित्रांनो आयज हा तुम्हा फणसाची भाजी दाखोवपा आसा बरे ही भाजी ऑयल फ्री आसा हेच्यात एक पर्संट सुद्दां ऑयल ना आनी मोस्ट इम्पॉर्टंट ही म्हज्या आजिली रेसिपी आसा ताका लागून ही तितकीच खास आसा तर चला दाखयता तुमकां हे कच्च्या फणसचे गरे आसा असे आतां हांवें काढलेले आसा आनी ही भिकणां आसा अशाच प्रकारे आमकां फणसाचे जे आ, काप असा ते कापून दवरूपाचे असा तीन हे सगळे पाडलेली असा तुम्ही पळू शकता आणि हे असा भिकणां ही सुद्धा मी त्यातच घालपा असा आणि हांगा एक बारीक चिल्लेलो कांदो आणि दोन हरवी असा आणि आता आम्ही हे सगळे नी टोपात घालपा असा तर त्या खातीर खोलगट टोप जाय तर हो टोप असा आता हे जे गरे असा नी ते आम्ही टोपात घालूया तर गरे हावे टॉपात घातले आता आम्ही कांदो आणि हरवी मिरसांग घालूया आणि हळदी हो पिठो घालूया हळदी हो पिठो नी मड पडलो माझ्याकडे त्याला लागून समके झाले हो बरे इल्ले मीठ घालप चडी घालप ना नाले एकदम खार कसे जातले ते लागून आणि आता नी उदक जाय सारकें हे सगळे मिक्स करुया आणि बरोबर जितले गरे असा नी तितले उदक जाय आता ही भाजी आम्ही झाकण बंद करून शिजोवपा उडोया भाजी शिजता तोसर हा हंगा दूध गरम करता दूध गरम करपाचे या खातीर असा तुमका दही कशी करता ते दाखवतले आणि हंगा हा झाकण लाईल्ले असा आणि गॅस पळ शकता मिडियम टू हाय हीट वर गॅस दो अस नवचे पडले गर्मी जाता दूध दौले आज तुम्हाला दही सुद्धा दाखयता कसे करता मदी मदी असे चेक करपाचे नाल्या सकल लागू शकता तेका लागून आणि ही भाजीचे उदक ऑलमोस्ट आता कमी झाले आसा हे अजून कमी जातले सामके सुकतले त्यांना आमची भाजी तयार जातली हंग आता सई घालता आणि सगळे एकजीव करून करूनी माती पाच आनी शिजवून घेऊया आमची पणसाची विदाऊट ऑइल भाजी तयार ही भाजी तुम्ही पेजे वांगडा खाऊ शकता आणि खूप बरी लागता एकदा नक्की ट्राय करून बघा आता हांव तुम्हाला दही कशें करपाचें तेही दाखयता बरे हांगा हांवें हे अमूलचे दही हाडलेले आता हांवें एका चाळणीत काढलेले आसा हेचें जे उदक न्ही हे सकल पडटा बन गया तर हे नी माझे चिनी मातीचे आयदान असा ह्याच्यात आम्ही आता दही जमयतली आणि तुम्ही पहिले असले उदक पया कितले पडटा सकल सो येस हा हा दूध थंड जाऊची वाट पयता गरम थोड मी मिडियम थंड झालेले असा बोड घालून पळव तुमका सहन जाता इतके दूध गरम झाले बरे पुढची प्रोसेस हंगा तुम्ही दही पळ शकता थीक झाले असा त्याचे सगळे उदक आता असं दूध जे असा ते थंड झाले असा आम्ही ह्याच्यात दही घालूया आणि सगळे एकजीव करूया आता मी झाकण लावूया आणि हे नी सकाळी पळोया हे दही कसे जाता ते ह्याच्यात कपडो आणि असे ताट आणि आता आम्ही सकाळी पळूया हे दही नी हा एक तासापूर्वी फ्रिजात दवलेले आणि हे हा उघडून पळू नशले आता उघडा हे पयां आणि पळ शकता कितले थीक दही तयार झाले असा तुम्ही अशा प्रकारे करून पया तुमगेले दही सुद्धा बरे लागतले आणि हे दही तुम्ही नक्की ट्राय करून बघा ह्याची लस्सी करा ना तुम्ही असेच खाया आ, हे तुमका दही आमट चढ लागपाना तर ही रेसिपी तुमका कशी दिसली मला कमेंटात नक्की सांगा मित्रांनो हो ब्लॉग हा हंगाच एंड करता आय होप तुम्हाला आजची रेसिपी आणि दही कसे ते कळले असतं आणि आजचा ब्लॉग तुमका कसं दिसलो मला कमेंटात नक्की सांगा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू